Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
रास्ता रोको आंदोलनाला यश. कामाला सुरुवात झाल्यानंतर आंदोलन करण्यात आले स्थगित. गत 6 महिन्यापासून धामणगाव बढे येथील मुख्य सिमेंट रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. मात्र सदर मुख्य रस्त्याच्या मध्ये असलेले विद्युत रोहित्र व विद्युत पोल सदर कंत्राटदाराने रस्त्याच्या बाजूला न केल्याने या रस्त्यावर अनेक वेळा अपघातही झाले. तसेच वाहनाच्या धडकेत काही पोलही वाकले. रहदारीस अडथळा ठरणारे रस्त्यातील विद्युत खांब व डीपी हटवण्यात यावे अशी मागणी व तक्रार ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट वसीम कुरेशी व गजानन घोंगडे यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग बुलढाणा व MSEB Motala यांच्याकडे अनेक वेळा केली होती. मात्र या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने आज 20 मे रोजी तक्रारकर्त्यांनी इतर नागरिकांसह धामणगाव बढे बस स्टँडवर रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलन सुरू केल्यानंतर मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदाराला जाग आली व त्यांनी प्रत्यक्ष काम सुरू केल्याने व लेखी पत्र दिल्याने सदर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. यावेळी ठाणेदार श्री जायले यांनी उपोषण सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन उपोषणकर्त्यांना पत्र दिले.
धामणगाव बढे येथे जे स्ट्रीट लाईटचे व DP बाजूला करण्याचे जे काम पेंडिंग होते, त्या कामाच्या विविध मागण्या आम्ही गेल्या 6 महिन्यापासून करत आलेलो आहे, परंतु त्याची दखल आतापर्यंत घेतली गेली नव्हती आणि आम्ही या अनुषंगाने रास्ता रोको आंदोलनचा इशारा दिला होता आणि त्याची दखल घेत MSEB असेल किंवा त्यांचे ठेकेदार असेल आणि प्रामुख्याने ठाणेदार साहेब असेल, यांनी दखल घेत या कामाची सुरुवात आज या ठिकाणी होत आहे. म्हणून आम्ही जे आमचं आंदोलन होता त्या आंदोलनाला आम्ही बंद केलं आहे, थांबवून दिलं आहे आणि आज खऱ्या अर्थाने नागरिकांची इथे आणि लोकशाही मार्गाची जीत होताना आज दिसत आहे आणि नक्कीच यानंतरही गावासाठी आमचा लढा असा सुरू राहणार आहे.